फ्रेंड्स, हे बघा आता मच्छी घेऊन आले तर आता आपण मच्छी फ्राय बनवू आणि चपात्या करणार आहे मी चुलीवर. बघा काय काय सामान घेऊन आले तर तेल आणले, कोथिंबीर, गाजर, काकडी, गाजर, गहू येत वाटतं त्याला. आणि हे बघा भाजीवाल्या कोण गायला चारा आणलाय, वांगे,
ती उरलेली भाजी असते ना, ते आम्ही गायला गायसाठी आणतो.
हा हे टमाटर. एक भाजीवाली आहे ती आमच्या गाईसाठी देते हा चारा.
हम्म. हे बघा कसं ओरडतंय.
हा, त्याला मच्छीचा वास आला म्हणून ओरडतोय तो.
हम्म. त्याची तर बार घरात घुसायची घाई. मच्छी धुवून घेतो आता.
कोणती मच्छी? चिलापी मच्छी आणली वाटतं त्यांनी.
हम्म.
धुवून घेते चांगली,
मस्त स्वच्छपणे धुवून घ्यायची आता इथे.
मस्त घेते धुवून चांगली. हे बघा आता मस्त अशी मच्छी साफ धुवून घेतली. आता चुलीवर जा बनवायची तर मग बाहेर घेऊन जावं लागेल हे सामान. चला बाहेर घेऊन जाते. पहिली मच्छीच घेऊन चालले बाहेर, नाही का खा मांजरानी. पीठ माळ्याला टोपलं सांग बाय. ते पिठाचं पीठ महिल्याला परात आणि भाकरीचं टोपलं आण, टोपलं आणा.
ही लई छोटी नाही जरा अशी अशी जरा.
बघ आता ते वाकड्या वाकड्या नळीने कुठं फुकीत आहे, नळीने फुका.
पप्पा आता बघा फुगणीने.
एकदा जाळ लागल्या मग नाही जायचा. पप्पाला तर बसायला होत नाही. तर डाळ शिजून घेतली, ती चूल शिजून गेली. आता बिना तेलाच्या चपात्या करणार आहे आज. एकदा जाळ पेटल्या मग नाही व्हायचं.
फायनल.
हिला सरळ करतो.
सरळ कुठे करता कशाला? ही लाकडाची बांबूची आहे ना चांगली वाली.
अगं ती लांब नाही ना सीता.
हा पोळत पोळत असून ती आहे ना.
मम्मी ते चपात्या करते मस्त.
बिना तेलाच्या आज जाड जाड चपात्या करणार आहे मच्छी सोबत खायच्या ती.
मच्छीसोबत बिना तेलाच्या चपात्या चांगल्या लागतात अशा खायला.
आज काय भाकरी बिकरी काय नाही करणार. घरातल्या किचनची सवय आहे ना, आता इथं बसून जमत नाही करायला लई. कधी मध्ये खावा चुलीवरचं म्हणलं तर.
मस्त झाली बघा चपाती.
भात केलाय ना म्हणून थोडंच पीठ मळलंय ते.
हम्म. भात पण आम्ही केरू करून ठेवले ऑलरेडी.
कपिली कशी उधळत होती,
सुटून गेली होती मगाशी.
तिला म्हणलं बांधा इकडे तिकडं, जी सुटली वर शिफ्टी करू करू पळती.
बाबा फुकणी बनवताय वाटतं दुसरी.
हा
सरळ असते ते बरं होते. हा इथे जरा पाईप कामाला
आवाज ते लोखंड तुम्हाला कधी सरळ व्हायचं? त्या वायराचा ते प्लास्टिकचं कशाला ते जळून जाईल. आपलं लाईटीचं वायर काय करते त्याचं दिसतंय ना ते.
हा तेच कामाचे होते.
मग आता उभ्याने झाड फुकायचं आहे.
एवढी मोठी.
हा वरी राहून दे.
ते सरळ असं जमलं असतं.
तवा जाड आहे, गरम नाही झाला वाटतं अजून.
आता तापण जाळ घातला ना मस्त. हे निघत बघ, हे घातलं का टेन्शन नाही.
इकडं समोर जाळ लावा, मला काय ते हाताला पोळत आहे तिकडं दिसत नाही मला. आता आतमध्ये गेलात ना तर मिठाचं घेऊन या. बस का.
हे बघा मम्मीने ते मसाला काढून घेतलेत.
मीठ घेतलंय, हळद आहे, लाल तिखट आहे आणि थोडासा गरम मसाला आहे.
हे मच्छीला लावायचं आपल्याला.
त्याची चपात्या करूच तर मच्छीत मुरण मसाला. आणि हे काय दिदीचं कॉर्नफ्लॉवर आहे उलसक, ते टाकणार आहे.
दीदीचा नाही,
हा दीदी तिला आवडतं <laughs> कॉर्नफ्लॉवर म्हणून टाकणार आहे थोडंसं.
याने जरा कडक होते ना,
मक्याचं पीठ समजायचं.
हा मकाचं पीठ
क्रिस्पी होते. हम्म.
असं कालून घ्यायचं आणि मग लावून ठेवायचं जरा वेळ. मग चपाती जळण जळली काला बरं हे काला. हे मला चपात्या करायच्या पहिलंच करायचं.
मी धुतलं का ग?
हा धुतलंय देत, हा धुतलंय नाही निघत आहे.
एवढंच आहे.
असं असं करून
आता मस्त मसाला लावून घ्यायचा मस्त.
लावून येतो एका साईडला ठेवा.
पूर्ण सगळ्या म पीसला लावा पप्पा.
मला वाटतं पीठ अजून मळायला पाहिजे होतं चपात्याचं. बस झालं एवढं. भात केलेला आहे, एवढा भात आहे.
हम्म.
बघा भाऊजी मला कशी मदत करते तर.
हे बघा.
मच्छीला मसाला लावून दिलाय, सामान आणतेत नेतेत,
चुली दाग लावते.
जाळ घालते आम्ही जाळ.
जाळ घालतेत. आग लावू देत नाही. आग लाव.
मग इकडे लगेच जाळ कमी पडला.
ए, नका लावू, म- करपाय लागल्या ना, नका लावू, बा झाल्या. अहो हे बघा ना कसं व्हायला लागले.
हा मग पटापटा होते ना ग.
बघ तुझ्या पप्पासाठी भाकर बनवली एक, त्यांना चपात्या जमत नाही जास्त.
चपात्या झाल्या पप्पांसाठी.
चपात्या झाल्या आता, भाकरी बी झाल्या आता.
हम्म, पप्पांसाठी फक्त एक भाग.
हा एकच केली खाली.
हम्म.
मच्छी तळून घेते आता.
मच्छीला मसाला लावलेला आहे चांगला मस्त.
हे बघ मुंग्या लागायला लागल्यात बघ इथं लगेच.
हम्म.
त्यांना वास आला वाटतं मच्छीचा. जाळ लागला की लयच लागत आहे, लगेच करपत आहे.
हम्म.
आता भाकर भाजली, जरा तव्यावर तेल टाकून घेते आणि आज तव्यावर तळीते मच्छी. अशी हराव भाजलेली भाकर चांगली लागते.
हम्म.
तवा गरम झालेला बाय.
आवाज बघा किती भारी होते चुनचुन मस्त.
आवाज भारी येतोय. दीदीला कौतिक लागत आहे चुलीवरच बनवलं जेवण की. जा उडीव जरा बाहेर, उडी येतो बाहेर.
पलटी करून घेते मम्मी आता.
ठसका उठायला लागला. मच्छी पलटून घेतली, आता याला हरावर अशी ठेवून देते, म्हणजे दोन्ही अंग भाजन चांगली.
हे बघा मम्मी आता कांदा कापून घेते मस्तपैकी.
लिंबूच कुणी आणत नाही, नुसते कांदेच खा.
नॉनव्हेज असलं की कांदा लागतोच आणि लिंबूच आणत नाहीत खरंच. मज्जा येते लिंबू सोबत.
इथं दुकानावर भेटत नाही लिंबू.
हे बघा आता मम्मी वाढून घेते सगळ्यांना.
या मच्छी खायला
<laughs>
घरात मच्छी खायला.
आणले ती ती तीन चार पीस युट्यूब वाले आल्या मग परत आणता येईल. बरे मुंडकं नको देऊ का?
त्याला काय म्हणका देते.
हा तुला याच्यात देऊ.
हम्म. पूस परत चांगली.
अगं चांगलीच आहे बघ.
पप्पांना भाकर.
अर्धी भाकर मी घेणार आहे, तुम्हाला अर्धीच देणार आहे. मला पाहिजे अर्धी.
कांद्यामध्ये मीठ टाकायचं ना मस्त.
जा मिठाचा डबा आणायला मग.
पिठाला नेऊन ठेवला का?
हा ठीक आहे. हे बघा, भात बनवला, डाळ आहे, मच्छी आहे, चपात्यात बाजरीची भाकर आहे. डाळ भात नंतर खावा आता. खा, करा सुरू.
करा चालू.
बस झालं.
किती मस्त मस्त आहे. गोड पाण्यातली मच्छी, तलावातली नाहीये.
Bye bye.
Bye bye, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.
या जेवायला.